नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळमधील विविध पर्यटन स्थळावर येणाऱ्या पर्यटकांसह छोट्या उद्योग व्यावसायिकांनाही कायदेशीररित्या पोलीस संरक्षण मिळावे व मावळातील पर्यटन सुरळीत करावे आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राबवावी अशा प्रकारची मागणी मावळ तालुका शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. मावळ तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेश खांडभोर, मावळ लोकसभेचे युवासेना प्रमुख विशाल हुलावळे, चंद्रकांत भुते, प्रवीण ढोरे, विशाल हुलावळे, उपप्रमुख अमित कुंभार, राम सावंत, सोमनाथ कोंडे, मदन शेडगे यांनी मावळच्या तहसीलदारांना यासंबंधीचे निवेदन नुकतेच दिले आहे. मावळ तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार अधिकारी गणेश तळेकर यांनी हे निवेदन स्वीकारले आहे. मावळमध्ये भाजे, कार्ले यासारख्या लेणी आहेत. तसेच टायगर पॉईंट, आंध्रा धरण, पवना धरण, उकसान धरण व मावळातील किल्ले या ठिकाणी दूरदूरवरून पर्यटक येतात. मात्र भुशी धरणात झालेले अपघात व कुंडमाळ्यावर झालेल्या अपघाताची दुर्घटना पाहून मावळमध्ये पर्यटक येण्यास कमी झाली आहे. त्यामुळे स्थानिक उद्योग आणि व्यावसायिक यांना फटका बसला आहे. स्थानिक उद्योग व्यावसायिकांना संरक्षण देऊन मावळात येणाऱ्या पर्यटकांना व्यवस्थितरित्या पोलिसांनी व प्रशासनाने संरक्षण दिल्यास मावळातील पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल, स्थानिकांनाही रोजगार मिळेल व पर्यटकांचेही संरक्षण होईल. याकरिता शिवसेनेने आपले लेखी निवेदन मावळच्या तहसीलदारांना दिलेले आहे व या निवेदनाच्या वेळी शिवसेनेचे असंख्य कार्यकर्ते मावळ तहसील कचेरीमध्ये उपस्थित होते. राजेश खांडभोर यांनी यावेळी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले आणि नायब तहसीलदार गणेश तळेकर यांना यासंबंधीच्या निवेदनाबद्दल विस्तृत माहिती दिली. या निवेदनामध्ये मावळातील पर्यटकांना आणि स्थानिक उद्योग व्यावसायिकांना संरक्षण देऊन कायदेशीररित्या कायदा व सुव्यवस्था राबवावी अशा प्रकारची मागणी शिवसेनेच्या वतीने केली आहे. शिवसेनेच्या विविध बातम्या आणि पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पहा Maval News. धन्यवाद.